यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्र हो, आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश माझा आहे एवढाच की आज माझे तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने आज माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. खरंच आज मी खूप आनंदात आहे, खूप खुश आहे. हे सगळं माझ्या यूट्यूब फॅमिलीमुळे मला हे शक्य झालं, तुमच्यामुळे शक्य झालं आहे की एवढ्यापर्यंत मी पोचू शकलो आहे. मला एवढं हे सुद्धा नव्हतं की कल्पना पण नव्हती की मी 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करू शकतो एवढ्या लवकर. आणि आज ते मला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले, खूप आनंद वाटतो आहे. खरं तर तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो आहे की मला एवढा सपोर्ट केला आहे, एवढं तुमचा प्रेम दिला आहे, भरभरून प्रेम दिला आहे आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय चांगल्या प्रकारे. आणि यापुढेही मला तुमचा सपोर्टची गरज आहे, तुमचं प्रोत्साहन पाहिजे मला. तर मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत माझ्या यूट्यूब चॅनलतर्फे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी मला तुमची गरज आहे. तुम्ही प्रत्येक व्हिडिओ जो मी यूट्यूबवर अपलोड करणार आहे तो तुम्ही पाहणं गरजेचं आहे आणि मला त्या व्हिडिओला भरभरून प्रेम देण्याचं गरजेचं आहे. लाईक करणं, कमेंट करणं फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुमची मला फार गरज आहे. तर मित्र हो, मला तुमची सपोर्टची खूप गरज आहे. आज तुमच्यामुळेच तर 1000 सबस्क्रायबर मी कंप्लीट करू शकलो आहे आणि असेच मला भरभरून प्रेम द्या. यापुढे मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या व्हिडिओंना, प्रत्येक व्हिडिओंना तुम्ही भरभरून प्रेम द्या. चांगल्या प्रकारे व्हिडिओ बघा, शेअर पण करा व्हिडिओ आवडले असल्यास. आणि मी पुन्हा एकदा तुमचे मनापासून खूप खूप आभार मानतो आहे की मला तुम्ही आजपर्यंत जसं सपोर्ट केला आहे, माझे व्हिडिओ बघताय, ते असेच शेवटपर्यंत बघत राहा आणि एवढेच सांगतोय आणि मी इथेच थांबतोय. तुमचं प्रेम सदैव असंच राहू दे माझ्यावर. काही जण मला म्हणतात की अरे, तुझ्या यूट्यूब चॅनलचं नाव खूप मोठं वाटतंय, उमेश कुंभार UK Malvani माणूस, तर काहीतरी छोटंसं नवीन बदल आणि काहीतरी नवीन असं नाव ठेव काहीतरी चॅनलला, म्हणजे जेणेकरून लोकांना तुला सांगायला. आणि काही जण मला पण असं विचारतात की खूप मोठं नाव वाटतंय. तर मी आज असं ठरवलं आहे या मुहूर्तावर की मला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले तुमच्या आशीर्वादाने, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहिला आहे आणि त्याचमुळे मी आज माझ्या यूट्यूब चॅनलचं पण नाव कमी करतोय, बदलतोय. म्हणजेच उमेश कुंभार UK Malvani माणूस आहे ते फक्त मी आजपासून नाव ठेवतोय माझ्या चॅनलचं UK Malvani माणूस म्हणून. आजपासून मला पुढे ओळख निर्माण होईल चांगली, असं मी आशा बाळगतोय तुमच्याकडून. आणि पुनश्च तुमचे आभार व्यक्त करतोय, मला असा सपोर्ट केला आहे, माझे आजपर्यंत 1000ची फॅमिली कंप्लीट झाली. पुनश्च मनापासून खूप खूप आभार.